आज होता श्रुतीचा Birthday. आम्ही चाललो होतो संगमनेरला. सगळ्यात आधी आम्ही आमची टाकी फुल करून घेतली. नंतर धूम मचालीच्या स्पीडनी सगळ्या ट्रक्स आणि कार्सला ओव्हरटेक करत करत आम्ही पोचलो पुढे. खूप छान वातावरण होतं आज सगळीकडे पावसामुळे. नंतर आम्ही पोचलो राजापूरला. ही आहे माझी स्कूल. सगळे गोल्डन डेज आठवले स्कूल बघून. नंतर आम्ही मामांच्या रस्त्याला लागलो. सगळे खड्डे डुबुक डुबुक पार करत करत आम्ही मस्त झेंडूच्या फुलांचा आनंद घेतला. खूप छान होतं हे बघण्यासाठी. नंतर आम्ही एका पाहुण्यांकडे गेलो. शेटनी कारची ट्रायल घेतली. खूप सुंदर होती ही कार बघण्यासाठी, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही सरप्राईज दिलं श्रुतीला. खूप आनंद होती ती. तिला विश केलं हॅपी बर्थडे आणि तिला घेऊन गेलो ट्रीट देण्यासाठी. सो इथे ट्रीट एन्जॉय करत करत मस्त खात होती ती. नंतर वेळ आली होती तिला बाय बाय म्हणायची. आम्ही तिला मस्त घेऊन गेलो जोशी स्वीट्सला. तिला मस्त खाऊ घेऊन दिला आणि मग तिच्या मैत्रिणींना भेटलो. खूप छान होतं त्या, रिफ्रेश वाटलं सगळ्यांशी बोलून बोलून, एकदम छान होत्या. नंतर सगळ्यांना बाय करत करत आम्ही पोचलो नाशिकला.